आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
चिपळूण विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून सर्वांनी प्रशांत यादव यांचे मनापासून काम केले, परंतु ते आता भाजपमध्ये गेले असले तरी कुणालाही घाबरण्याची आवश्यकता नाही. आपण कुठल्याही आमिषाला बळी पडू नका आणि आपली निष्ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर कायम ठेवा, असे आवाहन चिपळूण तालुका प्रमुख बळीराम गुजर यांनी केले आहे.
सस्नेह जय महाराष्ट्र. मी चिपळूण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा तालुका प्रमुख बळीराम गुजर. मी या पत्रकार परिषदेद्वारे मी माझ्या तालुक्यातील सर्व शिवसैनिकांना सांगू इच्छितो की गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपण महाविकास सर्वांनी पक्षप्रमुखांच्या आदेशानुसार महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रशांतजी यादव यांना या चिपळूण संगमेश्वर विधानसभा मतदारसंघातून निवडून आणण्यासाठी महाविकास आघाडीचा धर्म आपण सर्व शिवसैनिकांनी रात्रंदिवस काम करून प्रामाणिकपणाने त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. परंतु आज तेच प्रशांत यादव ह्या महाविकास आघाडीला रामराम करून ते महायुतीच्या घटक पक्षांमध्ये चाललेले आहेत असं समजतंय. मी या पत्रकार परिषदद्वारे मी माझ्या सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांना आवाहन करू इच्छितो की ही शिवसेना आणि ह्या राहिलेला आता जो राहिलेला आमच्या बरोबर राहिलेला जो पदाधिकारी आहे, शिवसैनिक आहे, सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, तो निष्ठेने प्रामाणिकपणाने शिवसेनेशी एकनिष्ठ आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की प्रशांत यादव यांच्या माध्यमातून विविध त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आपल्याशी संवाद चालू आहे असं आम्हाला कळतंय. परंतु माझा एकच विनंती आहे की आपण कुठल्याही प्रबोधनाला बळी न पडता आपण आतापर्यंत जशी निष्ठा सन्माननीय आपले पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या प्रती ठेवलेली आहे, निष्ठा ही काय असते हे आपण सर्वांनी काही या काळामध्ये 2-4 महिन्यामध्ये आपण ती दाखवून दिलेली आहे. आणि ती जर आपल्याला यापुढे येणाऱ्या पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या निवडणुका येणार आहेत आणि आपल्याला त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर बळ द्यायचं असेल तर आपली निष्ठा ही आता यापुढे काय असते हे आपल्याला दाखवण्याची वेळ आलेली आहे. तरी कृपा करून आपण कुणीही त्यांच्या प्रबोधनाला बळी न पडता आपण पक्षप्रमुखांच्या
येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठी कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे असं आवाहन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चिपळूण तालुका प्रमुख बळीराम गुजर यांनी केले आणि आमदार भास्कर जाधव आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
एकनिष्ठेशी, जशी एकनिष्ठा आपण पक्षप्रमुखांजवळ ठेवले तसंच आपण मातोश्रीची एकनिष्ठ राहून आपला पक्ष, आपली जी पक्षाची ताकद आहे ती तालुक्यामध्ये अशाच पद्धतीनं अबाधित आपण ठेवायची आहे अशी मी आपल्याला विनम्रपणे नम्र आवाहन करतो. त्याच पद्धतीने आज सन्माननीय शिवसेना नेते विधानसभा गुहागर विधानसभेचे आमदार सन्माननीय भास्कर जाधव यांच्या कार्यालयामध्ये आज शिवसेना चिपळूण तालुका कार्यकारिणी म्हणजे शाखा प्रमुख असतील, गटप्रमुख असतील, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, अंगीकृत संघटना असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांची आज त्या ठिकाणी बैठक घेण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये सन्माननीय नेत्यांनी आम्हाला जो आदेश दिलाय, आपल्याला सर्वांना जो आदेश दिलाय की येणाऱ्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, या निवडणुकीमध्ये आपण आता कामाला लागायचं आहे. कोणत्याही परिस्थितीत आपण महाविकास आघाडी म्हणून लढायचं आहे आणि ते करत असताना आपण आपला जो प्रत्येक पंचायत समिती गण असेल, जिल्हा परिषद गण असेल, त्या गणवाईज नगरपालिकेचे वार्ड असतील त्या वार्ड वाईज आपण आपल्या पदाधिकाऱ्यांनी कामाला लागा, सर्व शिवसैनिकांना बरोबर घेऊन कामाला लागा आणि आपण आतापर्यंत जशा निवडणुका लढवल्या तशाच निवडणुका यापुढे देखील आपल्याला त्या लढवायच्या आहेत असं मी आपल्याला परत एक वेळ आवाहन करतो की आपण कुठेही न जाता आपल्या मातोश्रीशी एकनिष्ठ राहून आपला पक्षप्रमुखांवर दाखवलेली जी काही निष्ठा आहे ती निष्ठा अशीच कायम ठेवा. त्या निष्ठेमध्ये जे ताकद आहे, त्या निष्ठेमध्ये जे काय फळ आहे ते आपल्याला भविष्यामध्ये मिळाल्याशिवाय राहणार नाही असं मी आपल्याला विनम्रपणे आवाहन करतो. आणि येत्या 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता बांदेल हायस्कूल येथे शिवसेना नेते आमदार भास्कर शेठ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा प्रमुख, युवा सेना शाखा प्रमुख असतील, महिला आघाडीच्या शाखा संघटक असतील, या सर्व चिपळूण तालुक्यातील शाखा प्रमुखांचा एक शिबिर, एक मार्गदर्शन मेळावा आयोजित केलेला आहे. त्यासाठी ही सर्व शाखा प्रमुखांनी आपण दिलेल्या वेळेनुसार त्या ठिकाणी आपण हजर राहायचं आहे. त्याबरोबर जे सर्व पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आजी माजी पदाधिकाऱ्यांनी सुद्धा या मेळाव्यासाठी हजर राहायचं आहे. सकाळी 10 वाजता हा मेळावा सुरू होणार आहे आणि तो मेळावा बांदेल हायस्कूल या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे अशी मी आपल्याला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.